राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिलिंदभाऊ बनकर यांच्यातर्फे धान्य किट वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ पदाधिकारी मिलिंदभाऊ बनकर यांच्यातर्फे कोपरी विभागातील गांधीनगर कुष्ठरोग वसाहतीतील नागरिकांना नुकतेच सुमारे 19 जिन्नसांचा समावेश असलेले धान्य किट वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार आणि राष्ट्रीय प्रवक्ते जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली मिलिंदभाऊ बनकर मागील 4 वर्षांपासून हा उपक्रम राबवित आहेत. या उपक्रमानुसार दर महिन्याला हे धान्य किट या परिसरातील घराघरात वितरित केले जाते.
बोला.
गांधीनगर ठाणे कोपरी कुष्ठरोगी वसाहतीमध्ये आज गेले 3-4 वर्षापासून प्रत्येक महिन्याला माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या आदेशानुसार तेथील स्थानिक लोकांना आम्ही धान्याचं किट, तांदूळ, तेल, साखर, मीठ, मसाला, चहापत्ती पावडर असे अनेक प्रकारचे 19-20 वस्तूचे आम्ही दर महिन्याला 1 ते 5 तारखेच्या आतमध्ये आम्ही राष्ट्रवादी पार्टीतर्फे वाटप करत असतो. मग त्याचं वाटप मी स्वतः व स्थानिक कार्यकर्ते आव्हाडसाहेब यांच्या आदेशानुसार आम्ही करत असतो.